चिखलदरा मुख्यालयापासून सुमारे सत्तर किलोमीटर अंतरावरील चुरणी येथे राहुटीच्या माध्यमातून अतिदुर्गम भागातील अनेक गावांच्या समस्या निकाली काढण्यात आल्या. मेळघाटातील आदिवासी विकासाची दुर्दशा झाली असून लहान लहान प्रश्न घेऊन नागरिक चिखलदरा येथे ओटे झिजवत होते. म्हणून कर्तव्यपूर्ती यात्रेतील राहुटीच्या माध्यमातून सरकार आपल्या दारी पोहोचत आहे. आता खऱ्या अर्थाने सरकारला कळणार असून मेळघाटचे कर्तव्यदक्ष आणि लोकप्रिय आमदार राजकुमार पटेल यांच्या संकल्पनेतून घेण्यात आलेल्या राहुटीत कर्तव्यपूर्ती यात्रेला ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांच्या प्रमुख उपस्थितीत चिखलदरा तालुक्यातील सलोना येथून ही राहुटी चुरणी येथे पोहोचली. येथे राज्यमंत्री बच्चू कडू यांची राहुटी आयोजित करण्यात आली. या राहुटीत लाभार्थ्यांना रेशन कार्ड, श्रावणबाळ, संजय गांधी जाती दाखला, उत्पन्न दाखला व इतर दाखल्यांचा लाभ देण्यात आला. टेंभुर्सोंडा येथून सुरू करण्यात आलेल्या कर्तव्यपूर्ती राहुटीच्या माध्यमातून आदिवासींना जागेवरच जनतेचे प्रश्न सोडविले जात आहे. त्यांचे लहान लहान प्रश्न जागेवरच निकाली काढण्यात येत असल्यामुळे या राहुटी उपक्रमाला आदिवासी जनतेकडून चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. रविवारी टेंभुर्सोंडा, सोमवारी सलोना येथे, नंतर अतिदुर्गम भागात विकासाच्या कोणत्याही योजना पोहोचत नसलेल्या चुरणी भागाकडे ही राहुटी वळून आदिवासींचे प्रश्न सोडविले आहे. यावेळी मोठ्या संख्येने प्रहारचे कार्यकर्ते उपस्थित होते. मारुती पाटणकर, Vidarbha न्यूज, चिखलदरा.